आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
एम आय एम दीन दुबळे शोषित वंचितच्या न्याय हक्कासाठी लढणारा पक्ष फेरोज लाला. जिंतूर एम आय एम पक्षाच्या वतीने आज दिनांक एकोणीस सप्टेंबर शुक्रवार रोजी जिंतूर शहरातील अल्मंड फंक्शन हॉल येथे आजच्या परिस्थितीत मुस्लिम समाजाची जबाबदारी काय या विषयावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड येथील एम आय एम पक्षाचे नेते फेरोज लाला, औरंगाबादचे युवा नेते समीर बिल्डर, एम आय एम पक्षाचे परभणी जिल्हा पक्ष निरीक्षक वसीम अहमद, एम आय एम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस जैन, एम आय एम व्यापारी संघाचे परभणी जिल्हाध्यक्ष मोहम्मद रब्बानी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात सहभागी सर्व मान्यवरांचे स्वागत चारठाणा फाट्यावर सय्यद अझहर, तालेब कुरेशी, अक्रम लाला, रफिक पठाण, सय्यद फारूक, सय्यद इसहाक, शारेक देशमुख, सय्यद समीर, सय्यद अशफाक, सलीम कुरेशी, शेख हमीद, सय्यद जाकेत यांच्या वतीने शाल फुलांचे हार टाकून फटाके वाजवून जल्लोषात स्वागत करण्यात आले. आपल्या मार्गदर्शनात फेरोज लाला खान यांनी सांगितले की एम आय एम पक्ष दीन दुबळे शोषित वंचितच्या न्याय हक्कासाठी लढा देणारा पक्ष आहे. समीर बिल्डर यांनी सांगितले की एम आय एम पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी लोकसभेत मुस्लिम समाज बांधवांना आरक्षण मिळविण्यासाठी नेहमी आपला आवाज बुलंद करत आहे. मोहम्मद गौस जैन यांनी सांगितले की एम आय एम पक्ष परभणी जिल्ह्यात आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण ताकदीने लढवून नक्की विजय प्राप्त करणार. एम आय एम पक्षाचे परभणी जिल्हा निरीक्षक वसीम अहमद यांनी सांगितले की येणाऱ्या निवडणुकीत एम आय एम पक्षाचे संघटन मजबूत करून पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी यांचे हात मजबूत करा. कार्यक्रमाचे प्रस्ताविक एम आय एम पक्षाचे जिंतूर शहर समन्वयक मोहम्मद हारून लाडले यांनी केले, तर आभार प्रदर्शन तालुका समन्वयक नईम पठाण यांनी मानले. कार्यक्रमात जिंतूर शहरातील एम आय एम पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता, नागरिक, युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धार्मिक भावना दुखवणाऱ्या विरुद्ध कायदा लागू करण्यासाठी सेलूत धरणे आंदोलन. इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल सतत अपमान करणाऱ्या व समाजासमाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कठोर कारवाई करावी व कठोर कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी आज दिनांक एकोणीस सप्टेंबर शुक्रवार रोजी सेलू शहरातील आठवडी बाजार परिसरात जुमा नमाजनंतर दुपारी सेलू शहरातील मुस्लिम धर्मगुरू यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या नावाचा फलक कानपूर येथील रॅलीत वापरणाऱ्या वर दाखल करण्यात आलेले सर्व गुन्हे तत्काळ मागे घेण्यात यावे. सोशल मीडियावर पैगंबरबद्दल अपमानकारक विधान करणाऱ्याविरुद्ध कडक कायदा करण्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलनात सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनानंतर सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर मुफ्ती बिलाल रहमानी, अब्दुल अजीज कासमी, मौलाना आकिब, हाफिज अतीक, हाफिज इरफान, मौलाना जुनेद साहब नदवी यांच्यासह शेकडो मुस्लिम बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. कौसडीचे सरपंचपद शेख मुबीन यांना न्यायालयाकडून पुन्हा बहाल. जिंतूर तालुक्यातील कौसडी ग्रामपंचायतचे सरपंच शेख मुबीन हे थेट जनतेतून निवडून आले होते. मात्र पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतच्या काही सदस्यांनी परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करत कौसडीचे सरपंच नियमानुसार ग्रामपंचायतच्या मासिक सभा घेत नाहीत, त्यांना अपात्र करावे अशी मागणी केली होती. त्यानुसार सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्हाधिकारी आदेश पारित करत सरपंचाला अपात्र केले होते. या निर्णयाच्या विरोधात सरपंच शेख मुबीन यांनी उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका दाखल केली होती. याचिकेवर सुनावणी होऊन उच्च न्यायालयाने दोन वेळेस प्रकरण फेर सुनावणीसाठी परभणी जिल्हाधिकारीकडे पाठविले व सरपंचास अपात्र करण्यात आले होते. त्यामुळे सरपंचाने उच्च न्यायालयात रीट दाखल करून आदेशाला आव्हान दिले होते. या प्रकरणात सुनावणी होऊन उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांनी जिल्हाधिकारी परभणी यांचा आदेश रद्द करत शेख मुबीन शेख अब्दुल करीम यांना पुन्हा सरपंचपद बहाल केले. या आदेशात ग्रामसभा, मासिक सभा घेण्यासंदर्भात सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व इतर अधिकारी यांचे कर्तव्य आणि जबाबदारी याबद्दल महत्त्वपूर्ण निरीक्षण न्यायालयाने नोंदविले आहे. शेख मुबीन अब्दुल करीम यांना पुन्हा सरपंचपद मिळाल्याबद्दल कौसडी गावात नागरिकांच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात गुलाल उधळून, मिठाई वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. सावंगी भुजबळ शिवारातील शेतकऱ्यांच्या पिकांची नासाडी. गोदावरी व मासोडी या नद्यांना एकाच वेळी आलेल्या पुरामुळे गंगाखेड तालुक्यातील मसला ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या सावंगी भुजबळ शिवारातील शेकडो एकर शेत जमीन पाण्याखाली गेल्याने मोठ्या प्रमाणात पिकांची नासाडी झाली आहे. सावंगी भुजबळ गावाजवळ गोदावरी व मासोडी नद्यांचा संगम होत असल्याने या नद्यांना आलेल्या पुराचे बॅकवॉटर सावंगी भुजबळ शिवारात घुसल्याने सुमारे दोनशे ते दोनशे पन्नास एकर शेतातील सोयाबीन, कापूस, तूर, मूग आदी पिके पाण्याखाली गेली आहे. पुराचे पाणी अंदाजे सात ते आठ किलोमीटरपर्यंत पसरल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या पुराच्या पाण्यामुळे हिरावून गेला आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन. परभणी जिल्ह्यात जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात ढगफुटी अतिवृष्टी सातत्याने सुरू आहे. यात खरीपाचे पीक पूर्णपणे बाधित झाले आहे. त्यात मूग, उडीद, सोयाबीन, कापूस, तूर, काही फळबागांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही मंडळात नसून संपूर्ण जिल्ह्यात झालेले आहे. जिल्हा प्रशासन मात्र जुलै ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचे पंचनाम्याचे अद्याप केलेले नाही. त्यातच आठ दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे परभणी जिल्ह्यात सर्वत्र पीक उद्ध्वस्त झाले आहेत. जिल्हाधिकारी यांनी पंचनाम्याचे आदेश देऊन देखील कोण्या तालुक्यात पंचनामे अद्याप झालेले नाही. शेतकऱ्यावर आलेल्या या आसमानी संकटाला राज्य सरकार व जिल्हा प्रशासन मात्र गांभीर्याने घेताना दिसत नाही. राज्य सरकारने परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केलेली एकशे अठ्ठावीस कोटींची मदत ही अत्यंत तंटपुंजी आहे. मागील वर्षी अतिवृष्टीची रक्कम ही पाचशे अठ्ठेचाळीस कोटी अशी होती. मागील वर्षीपेक्षा यावर्षी जास्त शेतपिकांचे नुकसान झाले आहे. सरकारचे शेतकऱ्यांना प्रति वागणूक ही पुतना मावशीप्रमाणे आहे. एकीकडे राज्य सरकारने पीक विम्याच्या निकषात बदल करून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे, तर केंद्र सरकारकडून अतिवृष्टीसाठी मिळणारी मदत यात देखील राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात बदल करून राज्यातील शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केले आहे. राज्यातील शेतकरी जर वाचवायचा असेल तर राज्य सरकारने पीक विमा कंपनीच्या नियमात केलेले बदल तत्काळ दुरुस्त करून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा व एन डी आर एफच्या निष्कर्षाप्रमाणे तत्काळ नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांना अटक करून मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत. आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, मुंजा लोडे, विठ्ठल चोखट, गजानन दुगाने यांच्यासह आदींची उपस्थिती होती. माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या हस्ते मिलन गिफ्ट सेंटरचे उद्घाटन. सेलू शहरातील विद्यानगर कॉलेज रोडवर अकबर खान साहब यांच्या मिलन गिफ्ट सेंटरचे उद्घाटन जिंतूर सेलू विधानसभेचे माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या हस्ते आज दिनांक एकोणीस सप्टेंबर शुक्रवार रोजी जुमा नमाजनंतर करण्यात आले. सकाळी अकरा वाजता मौलाना हाजी तजम्मुल अहमद खान साहब कासमी व मौलाना हाजी मोहम्मद सादेक साहब नदवी यांच्या वतीने प्रार्थना करण्यात आली. उद्घाटनपूर्वी मिलन गिफ्ट सेंटरचे संचालक पत्रकार असगर खान यांच्या हस्ते उद्घाटक माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती अशोक नाना काकडे, मौलाना हाजी शेख रईस कासमी उर्फ ख्वाजा मौलाना, वहीदभाई अन्सारी, दिनकर वाघ, अशोक शेलार, शेख गफारभाई झारेकरी यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
I love Mohammed फलक प्रकरणी गुन्हे मागे घेण्याची मागणी. उत्तर प्रदेशातील कानपूर आणि शहाजहानपूर येथे घडलेल्या घटनांच्या निषेधार्थ मानवत येथील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने आज दिनांक एकोणीस सप्टेंबर शुक्रवार रोजी देशाचे महामहिम राष्ट्रपती यांना मानवत तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांच्यामार्फत निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की कानपूर येथे काही मुस्लिम युवकांनी I love Mohammed असा फलक लावला होता. हा फलक इस्लाम धर्मावरील प्रेम व श्रद्धेचे प्रतीक असून त्यातून कोणत्याही कायद्याचा भंग झालेला नाही. तरी देखील स्थानिक प्रशासनाने संबंधित युवकाविरुद्ध गुन्हा नोंदविला असून तो अन्यायकारक आहे असे समाजाचे म्हणणे आहे. तसेच शहाजहानपूर येथे पैगंबर मोहम्मद यांच्या विरोधात अपशब्द वापरण्यात आल्याची घटना घडली असून ती मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवणारी आहे. त्यामुळे संबंधित आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. युवकावरील गुन्हे तत्काळ मागे घ्यावेत, शहाजहानपूर प्रकरणी आरोपीवर गुन्हा नोंदवून कठोर शिक्षा करावी, तसेच अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी केंद्र सरकारने विशेष कायदा करावा अशी मागणी करण्यात आली. श्रद्धा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यांचे संरक्षण करण्याची मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनावर मौलाना सुलतान, मुफ्ती मोहम्मद मुजाहिद, मौलाना असलम काझी, हाफिज लतीफ, हाफिज अकबर, हाफिज मेहराज, हाफिज खिजर, हाफिज शोएब, हाफिज नवीद यांच्यासह मानवत शहरातील शेकडो मुस्लिम बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सरस्वती सेवा प्रतिष्ठानच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. सेलू तालुक्यातील बालूर येथील सरस्वती सेवा प्रतिष्ठानचे संचालक शंतनू पाठक यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सन्मान समारंभ अठरा सप्टेंबर गुरुवार रोजी सायंकाळी पाच वाजता बालूर येथील संत सावता महाराज सभागृहात संपन्न झाला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी पाठक होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महेश खारकर, भागवत कुमठेकर, विशाल पाटील, प्रकाश कुरुंदकर उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. अतिवृष्टी भागांचे पंचनामे करून मदत देण्याची मागणी. सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून परभणी जिल्ह्यात सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने सोयाबीन, कापूस, तूर आदी खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्रशासनाने जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यातील नुकसानीची पाहणी केली, मात्र सप्टेंबरमध्ये होत असलेल्या पावसाने मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचे नुकसान झाले आहे. परभणी जिल्ह्यात आठशे पन्नास गावे असून पर्जन्यमापक यंत्र केवळ मंडळाच्या बावन्न ठिकाणी बसवलेले आहेत. ज्या मंडळाच्या गावात पर्जन्यमापक यंत्र बसवले आहेत त्याच गावातील दुसऱ्या शिवारात प्रचंड पाऊस झाला, परंतु ते यंत्रामध्ये दाखवला गेला नाही. त्यामुळे सप्टेंबरमध्ये झालेल्या पावसात ज्या ज्या पिकांचे नुकसान झाले आहे त्या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी आज दिनांक एकोणीस सप्टेंबर शुक्रवार रोजी निवेदनद्वारे करण्यात आली असून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर विलास बाबर, राम को कोडेकर, चंद्र पवार, दत्ता साबळे, नवनाथ वाघ, सुरेश कशवेसह शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहे. पारडी जिल्हा परिषद शाळेची जिल्हास्तरीय विज्ञान नाट्योत्सवासाठी निवड. विद्यार्थ्यांच्या मनात विज्ञानाची आवड निर्माण व्हावी, वैज्ञानिक घडामोडी आणि संकल्पना सोप्या भाषेत व मनोरंजक पद्धतीने सर्वांसमोर याव्यात या हेतूने तालुकास्तरीय विज्ञान नाट्योत्सव स्पर्धेत आनंदाचे झाड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पारडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने सलग दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक पटकावून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी आपले अव्वल स्थान कायम ठेवले आहे. पारडीच्या संघाची निवड जिल्हास्तरीय विज्ञान नाट्योत्सवासाठी झाली असून ही स्पर्धा राष्ट्रीय विज्ञान नाट्योत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत राष्ट्रीय संग्रहालय परिषद भारत सरकार व नेहरू विज्ञान केंद्र वरळी मुंबई तसेच शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात येते. सेलू येथील नूतन विद्यालयात आयोजित तालुकास्तरीय विज्ञान नाट्योत्सवात पारडी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी हरित तंत्रज्ञान या विषयावर प्रभावी नाट्य सादरीकरण सादर केले. आजच्या दैनंदिन जीवनात हरित तंत्रज्ञानाचा उपयोग, फायदे, सुलभता यांनी कुटुकतेने मांडत प्रेक्षकांचे मन जिंकले. या विजयी संघात ईश्वरी राठोड, कल्याणी आडे, प्रयास माने, साक्षी राठोड, खुशी राठोड, सचिन राठोड, स्वाती राठोड व ममता राठोड या विद्यार्थ्यांचा समावेश होता. शाळेचे मुख्याध्यापक डी के कुलकर्णी, मार्गदर्शक शिक्षक गणेश आकलोड, योगेश काडे, बाळासाहेब पंडित, सय्यद करीम, कैलास खजिने, विठ्ठल शेळके, श्याम रोपनर, संजय काकडे, युवराज माने यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.